चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांची जंगी जाहीर सभा. सभेची वेळ शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 वाजता. स्थळ गांधी मैदान, कोल्हापूर. आवाहन रवींद्र माने, अध्यक्ष, शिवसेना कोल्हापूर जिल्हा. आमचे नेते दी इचलकरंजी इंडस्ट्रीयल कोऑपरेटिव्ह इस्टेट लिमिटेडचे चेअरमन माननीय श्री राहुल प्रकाश खंजिरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश कौंदाडे, संजय शेटे, समीर कुलकर्णी, सतीश काजवे, मिलिंद नवनाळे, दीपक रावळ, उदय कुंभार. केंद्र सरकारच्या धोरणाला विरोध करत सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळाने नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात यंत्रमाग कामगारांना 8 वर्षे पगारवाढ मिळालेली नाही. दरवर्षी मजुरीवाढ जाहीर झाल्यावर मालक संघटना विरोध करून कायदा मोडतात, पण राज्याचे कामगार खाते त्यांच्यावर कारवाई करत नाही. देशी औषधी कंपन्या मल्टीनॅशनल कंपनीत मर्ज करून कामगार कपात केली जात आहे. घरेलू कामगारांसाठी बजेटमध्ये कोणतीही तरतूद केली जात नाही. त्यांच्यासाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ लागू केले जात नाही. बांधकाम कामगारांसाठी जमलेल्या पैशांचा वापर ठेकेदारांना पोसण्यासाठी केला जात आहे. महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक संपावर असल्या तरी सरकार त्यांची दखल घ्यायला तयार नाही. महागाईवर सरकारचं नियंत्रण नसून गेल्या 5 वर्षात जीवनावश्यक वस्तूंचे दर प्रचंड वाढले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर देशात संघटित, असंघटित, सरकारी, निमसरकारी क्षेत्रातील कामगार संघटनांनी सरकारच्या कामगार विरोधी आणि मालकधार्जिण्या धोरणाविरोधात एक दिवसाचा संप पुकारला होता. या संपात इचलकरंजीतील विविध संघटना सहभागी झाल्या आहेत. या मोर्चात शिवगोंडा खोत, दत्ता माने, आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे, मंदार फडके, पार्वती जाधव यांच्यासह लालबावटा जनरल कामगार युनियन, आशा वर्कर्स गट प्रवर्तक युनियन, बांधकाम कामगार संघटना, भारतीय जनवादी महिला संघटना, महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटना सहभागी झाल्या होत्या.